लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की विश्वाच्या बाबांना विश्वाचं फार टेन्शन आलेलं असतं आणि म्हणून त्यांनी त्यांच्या गुरुजींना त्याची विश्वाची पत्रिका बघायला घरी बोलवलेलं असतं. गुरुजी जेव्हा विश्वाची पत्रिका पाहतात तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसतो. ते म्हणतात की विश्वाच्या पत्रिकेत खूप ग्रहदोष आहेत, त्याचं ग्रहमान आत्ता काहीही चांगलं नाही आहे. हे ऐकून तर आई आणि बाबांना मोठा धक्का बसतो आणि विश्वा मात्र निर्विकार चेहऱ्याने तिथेच बसलेला असतो. त्यानंतर गुरुजी म्हणतात की आपल्याला याच्यासाठी मोठा होम हवन करावा लागेल आणि ही पूजा मात्र त्याच्या आत्यानी किंवा मावशीने करायला लागणार आहे. आपण जर असं केलं तरच विश्वाचं आयुष्य सुरळीत आणि मार्गी लागेल. विश्वाच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी निर्माण होणार नाहीत. काय आता विश्वाचे बाबा लक्ष्मीकडे जाणार का आपल्या मुलाच्या सुखी आयुष्यासाठी, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.